मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण 3 तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही.
तो रिटायर्ड माणूस त्यांच्या बेडरूम मध्ये घुसला, त्यांनी कपाट चेक केले, इनरवेअर चेक केले त्यांच्या त्या माणसाने.
आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
पुण्यामध्ये 3 मुलींचा पोलिसांकडून छळ करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मराठवाड्यातील एका पीडित तरुणीने अन्यायाला कंटाळून पुण्यात आश्रय घेतला. ती येथे राहणाऱ्या 3 मैत्रिणींच्या घरी आली असताना पोलिसांकडून कोणतंही वॉरंट न दाखवता अचानक चौकशी सुरू करण्यात आली. चौकशी दरम्यान संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडून या तरुणींना जातीवाचक शब्द वापरण्यात आल्याचा गंभीर आरोप मुलींनी केलाय. पोलिसांनी प्रेमा पाटील या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली महिला पोलीस नसतानाही चौकशी केली. त्यांना जातीवाचक शेरेबाजी करत अपशब्द वापरण्यात आले. या तक्रारीनंतरही आता एक दिवस उलटून गेला तरी पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या पीडित मुलींनी तब्बल 15 तास पोलीस आयुक्तालयात ठिय्या मांडला, मात्र त्यांची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली गेली. या प्रकरणी वंचितचे नेते Sujat Ambedkar, रोहित पवार यांनीही आयुक्त कार्यालयात पहाटे 3 पर्यंत ठाण मांडलं. त्यानंतरही पोलीस प्रशासनाने संबंधित तपास अधिकाऱ्यांविरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यास ठाम नकार दिला. छत्रपती संभाजीनगरमधील एक विवाहित महिला पतीच्या जाचाला कंटाळून पुण्यात आली होती. त्या पीडित मुलीला मदत केल्याने या मुलींना पोलिसांनी कोणतीही सूचना न देता ताब्यात घेतलं. त्यांना पोलीस स्थानकात मारहाण तसेच जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप होत आहे. याविरोधात मुलींची तक्रार घेतली जात नसल्याचं समोर आलं असून रविवारी तब्बल 15 तास या मुलींना बसवून ठेवण्यात आलं. या प्रकारानंतर वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या अंजली आंबेडकर, Sujat Ambedkar, आमदार रोहित पवार यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत पीडितांची भेट घेतली. या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे अमोल कामटे आणि छत्रपती संभाजीनगर येथील महिला पोलीस संजीवनी शिंदे यांनी मारहाण केल्याचा आरोप होत आहे. मात्र तरुणींची तक्रार घेतली जात नसल्याने या सर्वांनीच ठिय्या आंदोलन केलं. Pune Police आयुक्तालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना अजूनही ॲट्रॉसिटी कायद्याचे महत्त्व, पीडित महिलांचा त्रास समजत नाहीये. गेल्या 15 तासांपासून पीडित तरुणी पोलीस आयुक्तालयात FIR नोंदवावी म्हणून लढतायत, तरी सुद्धा पोलीस प्रशासन गुन्हा नोंदवायला तयार नाही. पोलिसांना एवढी कशाची भीती? पोलीस आरोपींना पाठीशी का घालतायत? सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश असताना Pune Police आरोपींना पाठीशी का घालतायत, असे सवाल वंचित आघाडीने उपस्थित केले आहेत.
दरम्यान या प्रकरणात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करता येणार नाही अशा आशयाचं पत्र पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना आणि तरुणींना पाठवलं होतं. आंदोलकांकडून 2 तासांचा वेळ घेऊन पुणे पोलिसांनी 7 पानांचे पत्र आंदोलकांना दिले. यावेळी आंदोलकांनी पोलिसांकडून कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सोशल मीडियावर श्वेता SV या मुलीने एक व्हिडिओ पोस्ट केला होता. या व्हिडिओत श्वेताने या 3 मुलींसोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. तिने म्हटलं की रात्री छत्रपती संभाजीनगरमधील एका केसचा तपास करण्यासाठी तेथील पोलीस कोथरूडमध्ये आले होते. त्यांनी या 3 मुलींना त्यांच्या घरातून ताब्यात घेतलं. त्यांना चौकशीसाठी नेत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. या तिघींना Kothrud Police ठाण्यातील वरच्या मजल्यावर असणाऱ्या रिमांड रूममध्ये 5 तास ठेवण्यात आलं. दरम्यानच्या काळात पोलिसांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक अमानुष छळ केला. Kothrud Police ठाण्यातील PSI Prema Patil या मुलींना म्हणाल्या की तुम्ही या जातीचे आहात, मग तुम्ही असंच वागणार, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जात अशीच आहे, तू किती पोरांसोबत झोपलीस, असे या प्रेमा पाटील म्हणाल्याचा आरोप केला जात आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरचे PSI Kamthe यांनीही मुलींशी असभ्य वर्तन केल्याचा आरोप आहे. एका मुलीने पोलिसांना उत्तर द्यायचा प्रयत्न केल्यावर PSI Kamthe संतापले. या मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच कामठे यांनी मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा आरोप या मुलींनी केलाय. तुमच्या दोन्ही मैत्रिणींचे स्कार्फ सेम आहेत, मग तुम्ही लेस्बियन आहात का? तुम्ही दोघीही दिसताही तशाच, किती तोकडे कपडे घालता, तुम्ही दारू पीत भटकत असाल, तुला बाप नाही तर तुला सोडूनच दिलं असेल, असे कामठे यांनी म्हटल्याचा आरोप केला जातोय. 3 ऑगस्टला सकाळी 11 पासून या 3 मुली आणि त्यांचे सहकारी पुणे पोलीस आयुक्तांकडे या प्रकरणी दाद मागत होते. सोबतच पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्याकडे देखील याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र त्यांनी चौकशी करू असं सांगितलं. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावर पोलीस नेमकं काय करतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.